शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावातील अट्टर मोटारसायकल चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेत 3,25,000 रुपये किमतीच्या विविध कंपन्यांच्या 10 मोटरसायकल हस्तगत करत चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कामगिरीचं वरिष्ठांकडून कौतुक करत शाबासकी देखील देण्यात आली आहे. सदर आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षकांच्या सूचना आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकानं केलेल्या दमदार कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. गमदास उर्फ गमा देवराम भील, वयवर्ष 20, राहणार पळासनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याची आणखी विचारपूस पोलिसांकडून सुरू आहे. शिरपूर तालुक्यातील हाडाखेड गावातील मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघड करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचा तात्काळ पालन करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोटरसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळल्यात.
LCB आमचे PI Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून, शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे, ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून एकूण 10 मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या 10 मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर 10, एकूण 9 अशा पद्धतीने एकूण 3,25,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकल ज्या चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक LCB आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Santosh Hire, Devendra Thakur, Suresh Bhalerao, Pankaj Khairmode, police constable Mayur Patil, Sunil Patil आदींच्या पथकानं पार पाडली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.